नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मोबाईल चोरी करणाऱ्या दोन आरोपींना राजारामपुरी पोलिसांनी केली अटक. त्यांच्याकडून पंधरा हजार रुपयांचा मोबाईल, गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल असा एकूण पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राजारामपुरी गुन्हेशोध पथकाकडून ही कारवाई करण्यात आली. शेंडा पार्क ते आर के नगर रोडवरून कुष्ठधाम इमारतीच्या समोरून फोनवर बोलत पायी चालत जात असताना आरोपी अल्ताफ अयुब किल्लेदार वय बावीस वर्ष, राहणार दत्त मंदिर शेजारी राजेंद्रनगर, पृथ्वी रवी वावरे वय एकोणीस, राहणार राम मंगल कार्यालय शेजारी सम्राटनगर कोल्हापूर हे दोन आरोपी मोटरसायकलवरून येऊन फिर्यादी यांचा मोबाईल हिसकावून घेऊन गेले. याबाबत फिर्यादी यांनी राजाराम पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सतीश होडकर यांनी तपास करण्याच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन व पोलीस स्टाफ असे गुन्हा घडलेल्या ठिकाणची पाहणी केली असता पोलीस कॉन्स्टेबल सचिन पाटील यांना गोपनीय माहितीदाराकडून माहिती मिळताच त्या दोन आरोपींना ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा आपणच केल्याची कबुली दिली. त्यांना राजारामपुरी पोलीस ठाण्यात हजर करून त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल दिलीप पाटील हे करत आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर, पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, पोलीस कॉन्स्टेबल कृष्णात पाटील, संदीप सावंत, सत्यजित सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळप, नितीश बागडी, सचिन पाटील, अमोल पाटील यांनी ही कारवाई केली. हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.